राहाता तालुक्यातील कोऱ्हाळे गावातील ग्रामस्थ भरत सुभाष डांगे यांच्या घराच्या खिडकीतून प्रवेश करून साडेसहा लाखांचे सोने चोरीला गेले असून साठ हजाराची रोकड असे एकूण सात लाख बावीस हजार चारशे रुपयांची मोठी चोरी झाल्यानं कोऱ्हाळे गावात व शेजारील परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. यामध्ये कोऱ्हाळे गावातील डांगे वस्ती येथील भरत डांगे यांच्या घराची खिडकी उघडून चोरट्यांनी घरात प्रवेश करत कपाटातील सोन्याचे मंगळसूत्र, गंठण व कानातील झुबे असे एकूण सहा लाख बासष्ट हजार चारशे रुपयाचे सोने चोरले असून साठ हजाराची रोकड देखील चोरली आहे. सदर चोरी ही एकोणावीस तारखेच्या रात्री घडली आहे. चोरी झाल्याचं समजता शिर्डी उपविभागीय पोलीस अधीक्षक अमोल भारती यांनी रात्रीच येऊन घटनास्थळी भेट दिली व तपासाच्या सूचना दिल्या. त्यानंतर राहाता पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण यांनी देखील घटनास्थळी भेट दिली. या प्रकरणी शनिवारी राहाता पोलीस ठाण्यात भरत डांगे यांनी चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास राहाता पोलीस करत आहेत.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.